आहे
खाली हितेश खाली हितेश खाली हितेश खाली गजूभाऊ तसं नका करू.
आणि असं कळतं की जी तक्रार त्यांनी केली होती ती तक्रार जी आहे ती खोटी होती, उलट त्यांच्यावर कारवाई होऊ शकते.
हात गजूभाऊ हात
या राज्यामध्ये हे राज्य आपत्तीतून जात जात असताना राज्यामध्ये आपल्याला पीक पाहणी ही आवश्यक होती. आतापर्यंत साठ टक्केच पीक पाहणी झाली आहे. त्यामुळं आणि आमचं जे पीक पाहणीचं जे ऑनलाईन आहे त्यामध्ये थोडा पूर पूर परिस्थितीमुळे कमी पीक पाहणी झाली, त्यामुळं अनेक शेतकऱ्याचं नुकसान झालं असतं. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी सूचना दिल्या होत्या की शेतकऱ्याच्या हंड्रेड पर्सेंट शेतकऱ्याची पीक पाहणी झाली पाहिजे.
अशा प्रकारे भूमिका घेणं.
नाही, मला असं वाटतं अबू आझमीला Marathi येते, कधी कधी माझ्याशी भेटले ते Marathi बोलतात, मराठीमध्ये कितीतरीदा बोलतात ते माझ्या ऑफिसमध्ये आल्यावर. तर मला असं वाटतं मीडियाकरता त्यांनी म्हटलं असेल, पण ते कधी कधी Marathi बोलतात, त्यामुळं त्यांनी Marathi बोललेलं जास्त चांगलं आहे, त्याला चांगली Marathi बोलता येते अबू आझमीला.
ऊसाच्या ऊसा
तीनशे तीनशे एकसष्ट आमदारांचा निधी, आमदार निधी थांबवलेला आहे. कुठेतरी लाडक्या बहिणीमुळे ताण पडतो अशा पद्धतीचा आहे.
लाडक्या बहिणीचं का नाव घेता वारंवार? लाडक्या बहिणीचा का संबंध आहे या योजनांशी? लाडक्या बहिणीचं बजेटच वेगळं आहे, लाडक्या बहिणीसाठी आम्ही बजेट वेगळंच ठेवलं आहे. आमच्या निधीचा वेगळा प्रश्न आहे. मागच्या काळामध्ये या ठिकाणी Maharashtra मध्ये आपण असे काम मंजूर केले आहे जे कामं यावर्षी पूर्ण होतील, त्यामुळे यावर्षी बजेट काही कामाला कमी आहे. याचा अर्थ लाडक्या बहिणीच्या योजनेचा कुठल्याही विषयाशी संबंध नाही. हां, हे मात्र खरं होतं, काँग्रेस पार्टीने म्हटलं होतं की आम्ही सरकारमध्ये आलो तर लाडक्या बहिणीची योजना बंद करू. ते बंद करणार होते, आम्ही बंद नाही करणार आहे.
इथे नाही, तुम्ही आत्ता एक झालं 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 तुम्ही एक बैठक घ्यायला आलेले, नवीन प्लांट्स कोराडीमध्ये येत आहेत, किती स्थानिकांना रोजगार मिळेल, कधीपर्यंत हा प्लांट कार्यान्वित होईल, काय सांगणार?
भाऊ, ऊसाच्या एफ आर पी मध्ये कपात करण्यात आलेली आहे पंधरा टक्के.
माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी कोराडी खापरखेड्याच्या अनेक विषयावर बैठक घेतली होती आणि त्यांनी मला सूचना दिली होती की या बैठकीनंतर माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या बैठकीचा आढावा काय काय त्या ठिकाणी महावितरणनी आता NAGPUR जिल्ह्याकरता शहराकरता तीनशे सतरा कोटी रुपये महावितरणला दिले माननीय मुख्यमंत्र्यांनी, दोनशे छप्पन कोटी रुपये अमरावतीला दिले. नागपूरमध्ये लेंड्रा पार्क आहे, कळोली आहे, या ठिकाणी सबस्टेशन बांधायचे आहे. एक जवळपास सतरा अठरा सबस्टेशन नागपूरला पाहिजे आहे. NAGPUR शहरामध्ये रिंगमेन पाहिजे आहे. म्हणजे पुढच्या पन्नास वर्षाचे इन्फ्रास्ट्रक्चर NAGPUR शहराला देण्याकरता या ठिकाणी बैठक आहे. सोबतच काही जागा महसूलच्या जागा या महावितरणात द्यायच्या आहे सब सेंटर बांधण्याकरता, त्याची बैठक आहे. जेणेकरून माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी ज्यांच्याकडे ऊर्जा खाता आहे त्यांनी ज्या सूचना त्यांनी जे प्रोसिडिंग करून आम्हाला काही सूचना दिल्या आहेत बैठकीमध्ये आणि बैठकीच्या सूचनेच्या माध्यमातून ही बैठक आज मी घेतो आहे आणि यातनं माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या निर्णयाला पुढे नेण्याचा विचार आहे.
अनेक
मुंबईच्या कुर्ला परिसरामध्ये काही गुंड प्रवृत्तीचे लोक बळजबरीने टू व्हीलर असलेल्या ऑटोवर I love मोहम्मदचे स्टिकर चिटकवत आहे. अ, किरीट सोमय्यांनी त्यांच्यावर कारवाईची मागणी केलेली आहे.
नाही, केलीच पाहिजे कारवाई. या पद्धतीने ॲटोच्या मागे धावणे, उद्या त्या ठिकाणी ॲक्सिडेंट झाला, काही झालं, जबरदस्तीने काही ठिकाणी बॅनर लावणे, सार्वजनिक जागेवर बॅनर लावणे, काल कवठामध्ये बॅनर होते, कामठीमध्ये काही बॅनर होते, असे सार्वजनिक जागेवर बॅनर लावणे, लावलात त्यांच्या घरावर त्यांनी काय करायचं ते करा, पण सार्वजनिक जागेवर या ठिकाणी येऊन बॅनर लावणे किंवा रस्त्यावर प्रदर्शन करणे किंवा ॲटोच्या मागे धावणे, कडक कारवाई झाली पाहिजे, कुणालाच सोडलं नाही पाहिजे.
नागपुरातही.
या ठिकाणी कायदा सुव्यवस्था संपवणाऱ्या लोकांवर कारवाई केली पाहिजे. याकरता आम्ही पोलिसांशी बोलणार आहे. काल मी कामठी पोलिसांशी बोललो आहे, नागपूर सी पीशी बोललो आहे. त्यामुळं तुम्ही काय व्यक्तिगत आहे, आपलं स्वतःचं मत आहे, ते मत प्रदर्शित करा, परंतु सार्वजनिक जागेवर मात्र तुम्हाला कुणालाही, हिंदू असो मुस्लिम असो कोणीही त्या ठिकाणी या पद्धतीचं समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं प्रदर्शन या ठिकाणी करत असेल तर हे योग्य नाही. हिंदू समाज कधीच या ठिकाणी अशा बाबीला समर्थन करत नाही. त्या ठिकाणी अशा प्रकारचे बॅनर लावणे, चीड निर्माण करणे, ॲटोच्या मागं धावणे हे काय चालू आहे कुर्ला उर्लामध्ये, यावर कडक कारवाई पोलीस करतील आणि आम्ही तशा सूचना देऊ.
युती आघाडी असताना देखील अनेक पक्षाचे नेते जे आहेत ते एकला चलोरेची अ, ब- भूमिका घेता, मग तुमच्या महा अ, युतीमध्ये असेल किंवा आघाडीमध्ये असेल, सगळ्याच
सर, हिंदी में जानना.
स्थानिक
पक्षांची भूमिका दिसते.
महायुती ही महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुकीमध्ये एकत्र लढणार आहे. काही ठिकाणी आम्ही चर्चा करू, ज्या ठिकाणी आम्हाला अडचण वाटते त्या ठिकाणी मैत्रीपूर्व लढू, पण आमच्या महा महायुतीमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये मतभेद एखाद्या वेळेस होतील एखाद्या ठिकाणी, पण मनभेद होणार नाही, कुठल्याही टीकाटिप्पणी होणार नाही, काही त्या ठिकाणी वाईट होणार नाही. पण महाविकास आघाडीमध्ये मात्र काँग्रेसची लाथाडी होणार आहे. उद्धव ठाकरे काँग्रेसला लाथा मारतील, काँग्रेस शरद पवार साहेबांच्या पार्टीला लाथा मारतील आणि तिन्ही पार्ट्या एकामेकाला लाथा मारत राहील आणि निवडणूक संपून जाईल आणि महायुती एकावन्न टक्के मतं घेऊन Maharashtra त येईल.
सर, हिंदी में जानना.
सर, हिंदी में अनिल देशमुख का हिंदी में.
अनिल देशमुख.
देखिए, जिस तरह से पुलिस ने चार्जशीट और रिपोर्ट दिया है और उनका चौकसी का रिपोर्ट आया है, इंक्वायरी रिपोर्ट आया है और फॉरेंसिक रिपोर्ट भी अभी कभी ना कभी तो आएगा ही, जिसमें ये कहा है कि अनिल देशमुख जी ने ये जो पत्थर का जो चुनाव के टाइम में जो पत्थर का एक कांड हुआ था, उस पत्थर को खुद ही उन्होंने मारा था, ऐसा पुलिस चौकसी में प्राइमरी है. तो ये पत्थर अगर बाहर से मारते और वो बोलते दस किलो का मारा था, तो दस किलो का पत्थर आपको मारे तो क्या होगा आपका?
आप तो बाइट भी नहीं ले पाएंगे या तो दस किलो का पत्थर मार दिया. अरे भाई, चुनाव चुनाव होता है, हार जीत हार जीत होती है. हार गए तो हार गए, जीत गए तो जीत गए, उसमें क्या फर्क पड़ता है? कोई अपनी जायदाद थोड़ी गई है. अरे भाई, क्यों ऐसा करते हो? जो लोगों का सिंपैथी लेने के लिए ऐसा खुद को पत्थर मारना, खुद को ब्लड निकालना, ये क्यों करना अपन ने? अनिल देशमुख जी जैसे राजनीति के अत्यंत सीनियर व्यक्ति, जिनको हम एक वरिष्ठ Maharashtra का नेता समझते हैं, उनके बारे में हमारी भावना भी ठीक है, लेकिन इस प्रकार की स्टंटबाजी कोई भी नेता नहीं. कल मैं चुनाव हारते रहा और मैंने जनता की सहानुभूति लेने के लिए खुद को पत्थर मार दिया, जनता वोट थोड़ी देती है, जनता समझती है ये झूठ बोल रहे करके. अरे भाई, हार गए तो हार गए. मुझे लगता है इस प्रकार की स्टंटबाजी Maharashtra के कोई भी लीडर ने नहीं लेनी चाहिए. Maharashtra की जनता ऐसी स्टंटबाजी पे वोट नहीं देती. चुनाव हारना जीतना अलग बात है, लेकिन पुलिस का ये स्पष्ट रिपोर्ट है कि अनिल बाबू को किसी ने नहीं मारा था, उनका उन्होंने खुद को ही पत्थर मार के सिंपैथी लेने का प्रयत्न किया था. और आगे भी उनको मेरी रिक्वेस्ट है कि राजनीति में अखाड़े हैं, आज कल हार जीत होते रहेगी, लेकिन फॉरेंसिक भी रिपोर्ट आएगा, उसमें भी क्लियर हो जाएगा. लेकिन वो कहते हैं कि मुझे दस किलो का पत्थर मारा, मुझे लगता है मैं होता तो बसता नहीं था, तो दस किलो का पत्थर मुझे मारते कोई तो. तो मुझे लगता है ये सब बातें जनता हंसती है ये चीज़ों पे, तो नहीं करना चाहिए ऐसी चीज़ें. ऐसा मेरा वो बड़े हैं मेरे से, उनको सलाह देना मेरा काम नहीं है, लेकिन मुझे लगता है कोई भी राजनीतिक व्यक्ति ने इस प्रकार की सिंपैथी लेने का प्रयत्न नहीं करना चाहिए.
शरद पवारचे शरद पवार गटाचे खासदार शरद पवार शरद
उनका दावा है सर, उनका एक मिनट, एक सर सर उनका दावा उनका दावा है कि पुलिस ने गलत रिपोर्ट, उनका दावा है कि पुलिस ने गलत रिपोर्ट पेश की है.
हाँ, और वो बोलते हैं राजनीतिक प्रभावित होकर, राजनीति से प्रभावित होकर एस पी ने बयान दिया था.
वो गृह मंत्री रहे देश Maharashtra के, अनिल बाबू गृह मंत्री रहे. अब गृह मंत्री जी वो समय के रहे, उनको समझता है, पुलिस के दबाव में काम करेगी. वो जो बोलते हैं दस किलो का पत्थर मारा था, पुलिस के दबाव में काम करेंगे. दस किलो का पत्थर आने के बाद सबको मालूम होता क्या होता है. अरे भाई, अपने हाथ से अपने पत्थर मारना, फिर उसको वीडियो रिकॉर्डिंग करना, भाई पत्थर मारा वीडियो रिकॉर्डिंग है, साले बीजेपी वाले. अब बताइए क्या संबंध है बीजेपी का? पत्थर मार के उसका वीडियो बन सकता है कभी? वह लाइव चालू था क्या? और मोबाइल पे फोटो निकाल रहे हो साले बीजेपी कह रहे. मुझे लगता है कि ये सब स्टंटबाजी है, नहीं करना चाहिए. अनिल बाबू बहुत सीनियर व्यक्ति है, उन्होंने विषय को मान लेना चाहिए कि भाई ठीक है, चुनाव में जो हुआ हुआ, हम तो भूल गए, चुनाव जीत लिया हमने, तो आगे भी घोड़ा मैदान है, करेंगे. तो मुझे लगता है कि इस प्रकार से नहीं होना चाहिए. अनिल बाबू ने अभी इसके ऊपर टिप्पणी करना गलत है, क्योंकि पुलिस के पास सारा रिकॉर्ड है, ये पुलिस रोज उजागर करेगी रिपोर्ट को. तो मुझे लगता है कि उनके सीनियरिटी को ये जचता नहीं है, मैं उनको सलाह दूंगा नहीं, लेकिन भूल जाना चाहिए.
जमाल सिद्दीकी यांनी राष्ट्रपती महोदयांना पत्र लिहिलेलं आहे, डॉक्टर हेडगेवारांना भारतरत्न द्यावं अशी त्यांनी पत्राद्वारे मागणी केलेली आहे.
नाही, त्यांच्या जमाल सिद्दीकीच्या भावना आहे, त्यांनी पत्र पाठवलं आहे, केंद्र सरकार योग्य निर्णय घेईल.
शरद पवार गटाचे शरद पवार गटाचे खासदार बजरंग सोनवणे हे पूर पूर पाहणीसाठी गेले.
जमाल सिद्दीकी जी ने, जो अल्पसंख्याक मोर्चा के हमारे प्रेसिडेंट है, उन्होंने एक पत्र लिखा है, उनकी भावना व्यक्त की है. अब भावना व्यक्त की है, केंद्र सरकार उचित निर्णय करेगी.
शरद पवार गटाचे खासदार बजरंग सोनवणे हे पीक पा- पूर पाहणीसाठी गेले, मात्र पांढरे कपडे खराब होऊ नये म्हणून चराफ्याच्या खाली उतरलेले नाही.
सर, तुमच्या कोणत्या भावना आहेत का?
कोण?
शरद पवार गटाचे खासदार बजरंग सोनवणे सोनवणे.
आता कपडे तर खराब होणारच आहे. मी गेलो काल परवा, कपडे खराब झाले, कपडे बदलून टाकायचे. कपड्याचा ड्रेस गाडीत असतोच एक आपल्या. त्यामुळं मला वाटतं की त्यांचा निर्णय त्यांनी घेतला पाहिजे, मी काय सांगू.
अ, हेडगेवारांना हेडगेवारांना अ, भारतरत्न मिळावा ही तुमची देखील मागणी आहे का? त्यांनी पत्र लिहिलं, मात्र कार्यकर्ता म्हणून.
हे सर्व देशाची मागणी राहणार आहे, कारण या देशाला मजबूत करणे, समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत राष्ट्रभावना, राष्ट्रभक्ती निर्माण करणे, राष्ट्रचेतना तयार करणे आणि या हिंदू राष्ट्राला, जगातलं हिंदू राष्ट्र हे भारत माता, ही भारत माता जगातमध्ये ही प्रचंड मोठी शक्ती व्हावी याकरता डॉक्टर हेडगेवारजींनी जे आपलं जीवन समर्पित केलं आणि त्यामुळं सर्वच देशाची भावना राहणार आहे की डॉक्टर हेडगेवारजी यांना त्या ठिकाणी सन्मानित केलं पाहिजे. मला वाटतं या भावना सर्वांच्याच आहेत.
Thank you thank you.
वा.